मुंबईमध्ये अण्णाभाऊ आणि वामनदादा आलेत. दोघांची घनिष्ठ मैत्री आहे. घर खर तर दोघांचेही तात्विक चौकटी, त्यांनी ते मानत असलेलं तत्वज्ञान हे वेगवेगळं आहे, पण ते परस्पर विरोधी मात्र नाही. चिरानगरमध्ये राहून कम्युनिस्ट पक्षात सहभागी होऊन अण्णाभाऊ साठेंनी लाल बावटा हातामध्ये घेतला आणि लोकशाहीर वामनदादा कर्डक यांनी बाबासाहेबांचा विचार, आंबेडकरवाद नावाचं तत्वज्ञान केंद्रीभूत मानून निळा बावटा आपल्याला हातात मध्ये घेतलेला दिसतो. पण तरी सुद्धा लाल आणि निळ्या बावट्याचा अडसर म्हणजे ना वामनदादांना निळ्या बावट्याचा अडसर वाटला, ना वामनदादांना लाल झेंड्याचा अडसर वाटला. मतभिन्नता असू शकते, संवाद होऊ शकतो आणि हेच नातं वामनदादा आणि अण्णाभाऊ यांच्यामध्ये आपल्याला असलेलं दिसतं. त्या दोघांच्या विचारांची देवघा देवाणघेवाण त्यांच्या गीतातून सुद्धा आपल्याला दाखवता येतेच ना. म्हणजे जेव्हा वामनदादा असं लिहितात, सांगा आम्हाला टाटा बिर्ला बाटा कुठे आहे हो, सांगा धनाचा साठा आणि आमचा वाटा कुठे आहे हो, हे लिहिताना वामनदादांना असं वाटलं नाही की आर्थिक प्रश्न, भांडवलशाहीचं विश्लेषण हे आपण का करायचं. या घट्ट मैत्रीच्या विचारांच्या याच्यातून हे गाणं साकार होत जातं. आणि दुसरीकडे अण्णाभाऊ साठे आपल्याला अभिमानानं हे गीत रचताना दिसतात, जग बदल घालूनी घाव, सांगून गेले मला भीमराव. हे गाणं जेव्हा अण्णाभाऊ लिहितात तेव्हा अण्णाभाऊंनी त्यांच्यातला मार्क्सवाद वजा केलेला नाहीये, त्यांची अन्वेषण पद्धत ही मार्क्सवादीच आहे, ती या गीतामध्ये सुद्धा आपल्याला दिसतेच ना. अण्णाभाऊ जेव्हा म्हणतात जग बदल घालुनी घाव, जग हे घाव घालून बदलावं लागतं, हा मार्क्सवाद आहे. ती मेथडॉलॉजी अण्णाभाऊंनी घेतली, पण या देशातलं जातीचं शोषण हे वास्तव अण्णाभाऊंना स्वस्थ बसू देत नाही आणि म्हणून ते सांगून गेले मज भीमराव, जाती अंताचा महानायक बाबासाहेब आंबेडकर आहेत. हे अण्णाभावांनी अण्णाभाऊंनी उच्चरवानं सांगितलेलं आपल्याला दिसतं. तेव्हा त्यांना आंबेडकरवाद किंवा निळा बावटा अडसर वाटत नाही, किंवा सांगा आम्हाला बिर्ला बाटा असं म्हणत असताना वामनदादांना लाल बावटा हा विचार अडसर वाटलेला नाही.
खर तर वामनदादांनी अनेक टप्प्यांवर जी गीतं केली, त्यांनी कम्युनिस्टांच्या विरोधात सुद्धा गीतं लिहिलेलीच आहे. कारण ज्या वास्तवामध्ये जेव्हा हे हा प्रकार घडला की मुंबईमध्ये गिरणी कामगारांमध्ये अस्पृश्य कामगारांना बॉबिनच्या खात्यामध्ये काम द्यायला सवर्ण कामगारांनी विरोध केला, त्या सवर्ण त्या अस्पृश्य कामगारांचं नेतृत्व बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आणि इतर कामगारांचं नेतृत्व कम्युनिस्ट पक्ष करत होता. कम्युनिस्ट पक्षाने जातीच्या प्रश्नाला बगल दिली आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकर त्या अस्पृश्य कामगारांचं नेतृत्व करतात. आणि या पार्श्वभूमीवर वामनदादांनी कम्युनिस्टांचा कान पकडणार, त्यांना चिमटा काढणार, त्यांची टर उडवणारी गाणं सुद्धा लिहिली आहे. लाले लाले नार तिचा मास्को मध्ये यार असं ते म्हंटले. म्हणजे हे जे नातं आहे ना, एकीकडे वामनदादांचं अण्णाभाऊंशी व्यक्तिगत पातळीवर स्नेहाचं, प्रेमाचं घट्ट नातं आहे, पण फिलॉसॉफिकल दर्शन म्हणून जेव्हा ते स्टँड घेऊन उभा राहतात, भूमिका घेतात, तेव्हा काही रास्त प्रश्न विचारल्याशिवाय वामनदादा शांत बसलेले नाहीत. आणि अण्णाभाऊ साठेंनीही आपली जाती अंत झाला पाहिजे, पण प्रायोरिटीनी त्यांच्या पक्षाची शिकवण, त्यांच्या विचारांची शिकवण, मार्क्सवादाची शिकवण, एकजुटीचा नेता झाला कामगार, ही पण कायम ठेवली आहे. आणि दोघांच्या मैत्रीमध्ये हा अडसर आपल्याला आलेला दिसत नाही. मला वाटतं आज ही गोष्ट दोघांकडून आपण शिकण्यासारखी आहे. कारण झालं असं, नंतरच्या काळात ज्यांना नुसतं संसदीय राजकारण करायचं होतं, ज्यांना निवडणुका किंवा काँग्रेसकडून काही पद लाभ मिळवायचे होते, अशा हितसंबंधी पुढाऱ्यांनी ते मार्क्सिस्ट मार्किट आहेत, ते मार्क्सिस्ट आहेत अशी अवहेलना करायला सुरुवात केली. जणू काही आंबेडकरवादी छावणीनं मार्क्सवादी छावणीला प्रमुख शत्रू मानायचं असतं की काय, या पद्धतीचं एक वातावरण तयार केलं. आणि मार्क्सवादी छावणीनं जातीच्या प्रश्नाकडे कायमच आपल्याला दुर्लक्ष केलेलं दिसतं. या सगळ्या पार्श्वभूमीवर आपल्याला वामनदादा आणि अण्णाभाऊ या दोन शाहिरांची, या दोन लोकशाहिरांची मैत्री आणि त्यांच्या वैचारिक देवाणघेवाणी ज्या गाण्यातून झाल्या त्या समजून घेणं म्हणूनच मला महत्वाचं वाटतं. अण्णाभाऊंनी जग बदल घालूनी घाव असं जेव्हा म्हटलं तेव्हा अण्णाभाऊ पुढे जाऊन त्यांच्या मार्क्सवादी परिभाषेमध्येच धनवंतांनी अखंड पिळले, धर्मांधांनी तसेच छळले, हीच विश्लेषणाची पद्धत घेऊन संपूर्ण मांडणी करताना दिसतायत. वामनदादांनी भांडवलशाहीच्या बद्दल फक्त टाटा बिर्ला हेच गाणं लिहिलं असं नाही, आणखीन एक महत्वाचं गाणं जे लिहिताना वामनदादांची लेखणी अजिबात कचरली नाही, ते गाणं म्हणजे टाटा बिर्ला तरतील बाकी सारेच उपाशी मरतील. या भांडवलशाहीमध्ये भांडवलदार वर्गाचेच हितसंबंध जोपासले जाणार आहेत, धनिक अधिक धनक धनिक होत जाणार आहेत आणि गरीब अधिक गरीब होत जाणार आहे. ही विषम रचना कायम राहील हा धोका आपल्या गीतातून वामनदादांनी हा सतत मांडलेला आपल्याला दिसतो. वामनदादांनी तीन चार गाणी ही प्रत्यक्ष अण्णाभाऊंना उद्देशून आपल्याला लिहिलेली दिसतात. ही गीतरचना म्हणजे सखारे, म्हणजे पहा वामनदादांना मार्क्सवादी अण्णाभाऊ जे जातीच्या प्रश्नाची दखल घ्यायला लागले, जे जात वास्तव आपल्या साहित्यात चितारतायत, तो अण्णाभाऊ साठे, ते अण्णाभाऊ साठे वामनदादांना सखा वाटतात. अण्णाभाऊंबद्दल त्यांची दुसरी गीतरचना कविता मोठे भाऊ, म्हणजे एकीकडे वामनदादांना अण्णाभाऊ आपला सखा वाटतोय, दुसरीकडे अण्णाभाऊ त्यांना मोठे भाऊ वाटतायत, तिसरीकडे अण्णाभाऊ लोक तुम्ही, इथे अण्णाभाऊंना सुनावणार, अण्णाभाऊ तुम्ही नेमकं काय करतात, काय केलं पाहिजे अशी विचारणा करणार लोक तुम्ही, हे गीत त्यांनी लिहिलंय. आणि चौथं लढा नावाचं गीत आहे ज्याच्यामध्ये अण्णाभाऊंचा उल्लेख आपल्याला वामनदादा कर्डक यांनी केलेला दिसतो. आता ही जी रचना आहे अण्णाभाऊ साठेंनी अण्णाभाऊ हे मोठे भाऊ काय गीत आहे, या गीतामध्ये अण्णाभाऊ एक आपला वैचारिक वारसा, कोणाला कोणते महामानव आमच्या जाती स्त्रीदास्यांताच्या चळवळीत आम्हाला महनीय आहेत या संदर्भातलं गीत मोठे भाऊ आहे. आणि ते मोठे भाऊ लिहित असताना वामनदादा असं म्हणतायत, अण्णाभाऊ सांगून गेले, मोठा भाऊ सांगून गेलेला आहे, अण्णाभाऊ सांगून गेले व्हा भीमाचे व्हा, सावित्रीची ममता आणि ज्योतिबाची प्रीत व्हा. मोठा भाऊ अण्णाभाऊ आहे आणि सावित्री ज्योती हे आपल्याला ममता, समता आणि प्रीत शिकवणार आहेत. हा वारसा आहे. सावित्रीबाई, ज्योतिबा आणि अण्णाभाऊ अशी गुंफण विचारांची वामनदादांनी आपल्याला केलेली दिसते. अण्णाभाऊ सांगून गेले व्हा भीमाचे व्हा, सावित्रीची ममता आणि ज्योतिबांची प्रीत व्हा. सत्तर कोटी लोक इथले दारिद्र्याने ग्रासलेले.
ग्रासलेले घरटे गाळा त्या घराचं हित व्हा, सावित्रीची ममता आणि ज्योतिबाची प्रीत व्हा. लोकलढा लढणारे सारे मंडेलाची रीत व्हा, मंडेलानं गाईलेलं मंडेलाचं गीत व्हा. अण्णा भाऊ मोठे भाऊ, छोटे भाऊ व्हा तुम्ही, व्हा वामनचं फिरतं गाणं भिरभिरत संगीत व्हा. हे वामनदादांच्या आयुष्यातलं विचारातलं अण्णाभाऊंचं स्थान आहे. अण्णाभाऊ हे चळवळीत आपल्याला ज्येष्ठ आहेत. ते ज्येष्ठ केवळ वयानं नाहीत, तर अण्णाभाऊंनी आपल्या साहित्यातून गीतातून जो विचार सांगितला तो पहिल्या कडव्यात आपल्याला वामनदादा सांगताना दिसतात. सत्तर कोटी लोक इथले दारिद्र्यानं ग्रासलेले, दारिद्र्यानं सत्तर कोटी लोक ग्रासलेत हे मोठ्या भावानं सांगितलंय आणि त्या मोठ्या भावाला त्याचा वारसा आपण चालवला पाहिजे. त्या ते मोठे आहेत आणि मला खूप हा शब्द आवडला, छोटे भाऊ व्हा तुम्ही. अण्णाभाऊ मोठे भाऊ आहेत, आपण छोटे भाऊ झालं पाहिजे आणि दारिद्र्यानं ग्रासलेल्या जनतेसाठी उभं ठाकलं पाहिजे. आणि हे करायचं असेल तर व्हा भीमाचे व्हा, जाती मुक्तीचं तत्वज्ञान बाबासाहेबांकडून घेतलं पाहिजे. अण्णाभाऊंनी त्यांना मोठे भाऊ म्हणत असताना आणखीन एका वैश्विक मोठ्या भावाचा उल्लेख या गीतामध्ये आपल्याला केलेला दिसतो आणि तो वैश्विक मोठा भाऊ म्हणजे मंडेला. नेल्सन मंडेला यांनी जी मानवी हक्काची समतेची चळवळ चालवली, वामनदादांना अण्णाभाऊंचं वर्णन करत असताना साता समुद्रा पलीकडे तसाच लढा देणारा एक महानायक मंडेला याची आठवण होते आणि लोक लढा लढवणारा मंडेला आहे असं वर्णन ते करतात. आणि आपल्याला पुन्हा असं सांगतायत की मंडेलाची रीत व्हा, मंडेलानं गायलेलं मंडेलाचं गीत व्हा. म्हणजे मंडेलांनी जो विचार केलेला आहे तोही तुम्हाला आपल्या भूमीत रुजवावा लागेल. हे एक वैश्विक भान, दारिद्र्यानं ग्रासलेल्या लोकांना मुक्त करण्याचं वैश्विक भान या मोठ्या भावाला, मोठ्या भावाबद्दल आपल्या भावना गीतातून व्यक्त करत असताना अण्णाभाऊंनी सांगितलेलं आहे. हे एक महत्वाचं गीत आपल्याला वामनदादा अण्णाभाऊंच्या संदर्भात, म्हणजे एकीकडे लाले लाले नार कम्युनिस्टांचे कान टोचणारे वामनदादा आपल्याला अण्णाभाऊंना मोठे भाऊ माना असा सल्ला देतायत आणि अण्णाभाऊंचा विचार आपल्या भूमीत आपल्याला पुढे विकसित करायचा आहे, घेऊन जायचा आहे आणि तो लोकलढा आपल्याला लढवायचा आहे असं ते आपल्याला सांगताना दिसतात.
अण्णाभाऊंनी वाम वामनदादांनी अण्णाभाऊंबद्दल आणखीन एक गीत लिहिलं, सखा रे सखा रे अण्णाभाऊ आमचा सखा रे. आता इथे वामनदादांच्या संपूर्ण गीतरचना, त्यांची गाणी, त्यांची लोकगीतं, त्यांची शाहिरी, त्यांच्या गझला यांचा जसजसा आपण अभ्यास करतो, त्या गातो, त्या म्हणतो, त्यातनं प्रेरणा घेतो. वामनदादांनी केलं काय, त्यांनी आंबेडकरवादी विचार त्यातून व्यक्त केला आणि तो विचार आपल्याला असं सांगतो, जसं ही पृथ्वी शेषाच्या मस्तकावर तरलेली नाही तर दलितांच्या तळ हातावर तरलेली आहे. हे ऐतिहासिक महावाक्य साहित्यरत्न कॉम्रेड अण्णाभाऊ साठेंनी उद्गारलं. वामनदादा सुद्धा आपल्याला किंवा प्रारंभी मी अजला कर ज्याचा येथे पुजला हे आपल्याला Annabhau Sathe लिहिताना दिसतात. गण आम्ही कर म्हणजे हाताची पूजा करणार आहोत. आम्ही जप जाप्य कर्मकांड किंवा ही पृथ्वी शेषाच्या मस्तकावर आहे, तरलेली आहे, असा कुठलाही ब्राह्मणी विचार, विषमतावादी विचार, अवैज्ञानिक विचार मानणार नाही. ह्या दोघांच्याही विचारांमध्ये आपल्याला साम्य दिसतं. आणि मग वामनदादा आपल्याला वंदन माणसाला करताना दिसतात. म्हणजे वंदन पहिलं कुणाला? आम्ही इथे पहिलं वंदन माणसाला करणार आहोत. कुणी बनवल कुणी बनवले धनी कुणाला, कुणी बनवले दास, कुणी बांधला कष्टकऱ्यांच्या गळी गुलामी फास. कष्टकऱ्यांच्या गळ्यामध्ये हा गुलामी फास कुणी टाकलाय, हा विचार आपल्याला वामनदादा त्यांच्या गीतातून व्यक्त करताना दिसतायत. आणि इथे म्हणजे सांगा टाटा बिर्ला किंवा कष्टकऱ्यांच्या गळ्यात फास हा जो विचार वामनदादांच्या गीतात आपल्याला येत जाताना दिसतो, त्याच्यातून वामनदादा आणि कॉम्रेड Annabhau Sathe यांची वैचारिक मैत्रीच एका अर्थी पाझरताना याच्यातून दिसते. आणि म्हणून वामनदादा कॉम्रेड अण्णाभाऊ साठेंना आपला सखा मानतात. या गीतामध्ये ते असं सांगतायत, सखा रे अण्णाभाऊ साठे आमचा सखा रे, माळावरच रान फुलेच हेरलं माझ्या भीमान. रान कोणी पेरून ठेवलंय, मशागत कुणी कोलीये, ती ज्योतिराव फुल्यांनी एकोणीसाव्या शतकात केलेली आहे. म्हणून माळावरच रान फुलेच हे हेरलं माझ्या भीमान, जे जे उगवत ते ते पेरलं माझ्या भीमान. जपारे या साठेंच्या उभ्या पिकाला जपारे.
एकोणीसाव्या शतकामध्ये महात्मा फुले आणि सर्व सत्यशोधकांनी ही भूमी जाती अंताच्या चळवळीसाठी नांगरली आणि ही नांगरलेली सुपीक जमीन हेरली बाबासाहेब आंबेडकरांनी आणि त्या जमिनीवर कॉम्रेड अण्णाभाऊ साठे नावाचं एक तरारलेलं पीक उभारलाय. हाच विचार तर वामनदादांनी या गीतात दिलाय आणि म्हणून ते सांगतायत की या त्यांचं वाक्य महत्वाचं आहे, यातले ओळ महत्वाची आहे, जपारे या साठेंच्या उभ्या पिकाला जपारे. कोल्हापूरचा शाहू राजा मैतर माझ्या भीमाचा, कणखर पाठी राखा होता तोच माझ्या भीमाचा, नकारे त्या राजाला मुळीच विसरू नका रे. तुम्हीच पिकवा तुम्हीच टिकवा, तुम्हीच पिकवा तुम्हीच टिकवा, ज्योतिबांचा मळा हा असाच पिकवा असाच टिकवा, वामनवानी लळा हा, नकारे ही मळ्याची मका कुडतरू नकारे. सखारे अण्णाभाऊ साठे आमचा सखारे. हे गीत म्हणजे हा मोठा भाऊ वामनदादांचा सखा बनतो आणि हा सखा आपल्याला जपला पाहिजे. मला वाटतं आजच्या काळामध्ये महामानवांना, लोककवींना, शाहिरांना जाती जातीमध्ये विभागण्याची जणू स्पर्धाच सुरू झालेली आहे आणि ही स्पर्धा ही मानवमुक्तीच्या, इथल्या जातीअंताच्या, वर्गांताच्या, स्त्रीदास्यांताच्या चळवळीला मान चळवळीसाठी हानिकारक आहे. हे आपल्याला वामनदादांनी अण्णाभाऊंच्या बद्दल आपली भावना व्यक्त करत असताना शिकवून ठेवलेलं आहे. आणि म्हणून जपारे या साठेंच्या उभ्या पिकाला जपारे ही अत्यंत महत्वाची रचना वामनदादांनी अण्णाभाऊ साठेंच्या संदर्भात आपल्याला केलेली दिसते. अण्णाभाऊंनी अण्णाभाऊंचा उल्लेख लढा या गीतामध्ये सुद्धा वामनदादा आपल्याला करताना दिसतात. लढा या गीतात वामनदादा म्हणतात काय, भीम फुले माणसाला भेटला, माणसाचा लढा आज पेटला. आणि आम्हाला बाबासाहेब मिळाले, आम्हाला ज्योतिरावांचा विचार मिळाला आणि आता माणूस पेटून उठलाय, आपण लढा पुकारलेला आहोत. माणसाला जाळणाऱ्या माणसा, शिवाशिव पाळणाऱ्या माणसा, तुला तुझा काळ आता भेटला.
फुलेंच्याच लढाईत माजला, तो नगारा आज पुन्हा वाजला, तोच नगारा आज पुन्हा वाजला, तोच लढा आज पुढे रेटला. अण्णाभाऊ साठेंचे बळ आले, वामनच्या मेहनतीला फळ आले, हाच लढा आज खरा वाटला. पुन्हा आपली जी परंपरा आहे जाती स्त्री दास्यांताच्या चळवळीमध्ये गतिमान असणाऱ्या नायकांची, भीमाचा उल्लेख, फुल्यांचा उल्लेख आणि त्यासोबत ते अण्णाभाऊंचा उल्लेख आपल्याला करताना दिसतात. म्हणजे अण्णाभाऊ हा लढा पुढे रेटतायत आणि आपल्या चळवळीला आता फळ यायला सुरुवात झालेली आहे. हा विचार अण्णाभाऊंबद्दल कृतज्ञता व्यक्त करणारा, अण्णाभाऊंच्या संपूर्ण शाहिरीकडे, त्यांच्या विचाराकडे मतभेद असताना सुद्धा अत्यंत विधायक दृष्टिकोनातून पाहण्याचा, एक बुद्धाच्या करुणा करुणेतून अण्णाभाऊंचा संपूर्ण विचार समजावून घेण्याचा एक महनीय प्रयत्न वामनदादा कर्डक आपल्याला या निमित्तानं करताना दिसतात. वामनदादा आणि अण्णाभाऊ दोघंही म्हटलं तसं मुंबईत दाखल झाले, कष्ट केले, दोन तत्वज्ञान दोघांनी स्वीकारली, दोघंही एकमेकांना दुरुस्त करत गेले, विकसित करत गेले. हे करत असताना अण्णाभाऊंनी एक गीत, म्हणजे ते गीत आज आपण वाचलं तर त्याचा वाच्यार्थ आपण घेऊ नये, कारण तसं म्हटलं तर त्याचे अर्थ वेगळे होतील. पण अण्णाभाऊंना त्यांनी ते करत असलेली चळवळ, ते ज्या कम्युनिस्ट पक्षामध्ये सहभागी आहेत त्याला काही प्रश्न विचारणारं गीत सुद्धा वामनदादा आपल्याला लिहिताना दिसतात आणि त्या गीताचं शीर्षक आहे लोक तुम्ही. ते असं म्हणतायत, अण्णाभाऊ लोक तुम्ही, धुंद नव्या वाटेचे लोक तुम्ही. अण्णाभाऊंची वाट वेगळी आहे आणि ती वामना वामनदादांना धुंद अशी वाटतेय. अण्णाभाऊ लोक तुम्ही, धुंद नव्या वाटेचे लोक तुम्ही. अण्णाभाऊ ना लहान असताना सुद्धा वामनदादा एक उपदेश करतायत, एक सल्ला देतायत, एक विनंती करतायत, कुणाच्याच वळचणीला बसू नका, वागावं असं रोख ठोक तुम्ही. आता ही जी कुणाच्याही वळचणीला बसू नका, म्हणजे त्यांचा इशारा हा कुठे आहे आपल्याला सहज लक्षात येतं. खरं तर वळचण ही वामनदादांची आंबेडकरवाद आहेच, पण तरी ते म्हणतात कुणाच्याही वळचणीला बसू नका. म्हणजे त्यांचा इशारा आपल्या लक्षात येतोय, कुणाच्याही वळचणीला बसू नका, वागावं असं रोख ठोक तुम्ही, आज इथं उद्या तिथं परवा तिथं, असे कसे सारेच लोक तुम्ही. म्हणजे कम्युनिस्ट पक्षामधल्या बहुतेक फाटाफुटीनंतर स्वातंत्र्य चळवळीत सहभागी व्हायचं न व्हायचं याच्याबद्दल झालेल्या धोरणात्मक मतभेदांबद्दल हा जो संपूर्ण तेव्हा चाललेला अं घडामोडी होत्या, कदाचित त्याला उद्देशून वामनदादांनी अं कॉम्रेड अण्णाभाऊ साठेंना आज इथं उद्या तिथं असं म्हटलेलं असावं. झडो कुणी गटारीत पडो कुणी, जाऊ देऊ नका असा झोक तुम्ही. तुम्ही झोक जाऊ देऊ नका. तुम्ही ज्या कष्टकरी वर्गाशी बांधिलकी स्वीकारली आहे, आपल्या डफावर थाप मारून संयुक्त Maharashtra चा विचार सांगितलाय, तो तुम्ही कायम ठेवावा अशी अपेक्षा वामनदादांनी अण्णाभाऊंच्या संदर्भात या गीतातून व्यक्त केलेली आहे. आणि शेवटी ते असं म्हणतायत, वामनच्या लेखणीचा लाड नको, करा तिला आता तरी चोख तुम्ही. म्हणजे वामनच्या लेखणीला दुरुस्त करण्याचा अधिकार सुद्धा त्यांनी साहित्यरत्न कॉम्रेड अण्णाभाऊ साठेंना दिलेला आपल्याला दिसतो. वामनदादा हे परखड मताचे होते, कुणाचीही भीडभाड न बाळगणारे, बाबासाहेबांचा विचार पडेल त्या परिस्थितीत जनसमूहामध्ये पोहोचवणं अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. आणि शेवटी वामनच्या लेखणीला चोख करण्याचा, दुरुस्त करण्याचा सर्व अधिकार ते आपल्याला मोठा भाऊ म्हणून वामन कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांच्याकडनं यांच्याकडे देताना दिसतात. ह्या दोघांमधलं नातं हे वैचारिक नातं आहे. दोन वेगळ्या मतप्रवाहात दोघंही वावरले तरीही कष्टकऱ्यांचं आणि जातीनं ज्यांचं शोषण होतंय, ज्यांच्यावर अत्याचार होत आहेत अशा समुदायाबद्दल दोघांनाही आस्था आहे. आणि या आस्थेतून, या समतावादी निष्ठेतूनच दोघांची मैत्री आपल्याला ही घट्ट, अधिक वीण त्याची घट्ट घट्ट होत जाताना दिसतीये.